अरे तुझा बिझनेस होता, पण तो आता माझा झालाय, माझा. <laughs> तुझा आता याच्यावर काही हक्क नाही आहे. चल निघ इथून. निघतोस की सिक्युरिटीला बोलाव?
कोणतीच हाऊस माऊस माझी तू पुरवली नाहीस. सारखं काम काम, बिझनेस बिझनेस करत बसलास. आता काय उपयोग झाला? तुझा बँक बॅलन्सही गेला आणि तुझा बिझनेसही गेला. कंगाल झालास तू, कंगाल. आता एक क्षणही मी तुझ्याबरोबर राहणार नाही.
आई, आपण कुठे जातोय? बाबा का नाहीत आपल्या बरोबर? मला बाबांसोबत राहायचंय. मी बाबांना सोडून नाही येणार. बाबा, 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 मला नाही जायचंय, मला नाही जायचंय. आई, मला तुझ्याबरोबर नाही जायचंय, मला बाबांबरोबर राहायचंय. बाबा या ना तुम्ही मला घ्यायला. बाबा, बाबा, आई मी तुझ्याबरोबर नाही येणार. आई मी तुझ्याबरोबर नाही येणार,
सारखं काम काम,
याच्यावर काही हक्क नाही
मला
बिझनेस बिझनेस
आहे.
बाबांबरोबर राहायचंय.
करत बसलास.
चल निघ इथून.
कंगाल झालास तू, कंगाल.
बाबा, बाबा, मला सोडून जाऊ नका, मला तुमच्या बरोबर यायचंय.
माझा झालाय माझा. की सिक्युरिटीला बोलाव?
कोणतीच हाऊस माऊस माझी तू पुरवली नाही.
आई, आपण कुठे जातोय?
कंगाल झालास. सारखं काम काम, बिझनेस
बाबा का नाहीत आपल्या
माझा झालाय
बिझनेस करत बस.
बरोबर?
माझा.
कंगाल झालास.
मला बाबांसोबत राहायचंय, मी बाबांना सोडून नाही येणार.
आता काय उपयोग झाला? तुझा बँक बॅलन्सही गेला आणि तुझा बिझनेसही गेला.
काही हक्क नाही आहे.
बाबा,
चल निघ इथून.
कंगाल झालास, कंगाल.
बाबा, बाबा,
निघतोस
आता
मला नाही
की सिक्युरिटीला
एक क्षणही मी
जायचंय, मला नाही जायचंय.
बोलाव?
तुझ्याबरोबर राहणार नाही.
बाबा, बाबा, आई मी तुझ्याबरोबर नाही.
आता काय उपयोग झाला? कंगाल झालास.
ए दादा, ए दादा, दादा, ए दादा, ए दादा, ए दादा, दादा, मला करवंद आणून देशील का?
हां, पण तू एकटी काय करतेस इथे?
मी रोज येते दादा. मला करवंद आणून देशील का? मला ना खूप आवडतात. माझी आई येईलच इतक्यात मला घ्यायला.
बरं ठीक आहे. मला सांग, तू राहतेस कुठे? अच्छा, इकडे राहतेस. चल, मी तुला घरी सोडतो.
नाही, मी नाही जाणार. तू आधी मला करवंद देणार आहेस की नाही ते सांग.
बरं बाबा, ठीक आहे. तू इथेच थांब, कुठे जाऊ नकोस. मी बघतो कुठे करवंद मिळत आहेत का. जाऊ नका कुठे, लगेच आलो मी.
द्रौपदीसी बंधू शोभे नारायण.
ओ मॅडम, घ्या करवंद खा.
तू कुठे चाललेलास दादा?
जीव द्यायला, समुद्रावर फिरायला.
कोंबडा.
हा
मला एक छानशी गोष्ट सांग ना दादा.
गोष्ट मला सांग, तुझी आई कधी येणार आहे?
ती येईलच इतक्यात, तू सांग ना गोष्ट, सांग ना.
अरे ठीक आहे, सांगतो. एक राजा असतो. हा, आणि तो राजा शूर असतो. तो खूप शूर असतो राजा, पण ना त्याची आई आजारी असते. मग तो जातो वैद्यबुवांकडे. वैद्यबुवा त्याला सांगतात की दूर जंगलात एक फळ आहे, ते फळ आणून दिलंस ना की तुझी आई बरी होईल. मग तो राजा त्या फळाच्या शोधात जातो जंगलात, आणि जंगलात त्याला भेटते एक राजकन्या. ती राजकन्या त्या राजाला ते फळ आणून देण्यात मदत करते. आणि फळ घेऊन येताना त्यांना मध्ये एक राक्षस अडवतो. राजा शूर असतो. राजा त्या राक्षसाला मारून टाकतो. आणि मग ते फळ घेऊन तो घरी येतो आणि आईला ते फळ देतो. मग ते फळ खाल्ल्यावर आई बरी होते, कारण वैद्यबुवांनी सांगितलेलं असतं ना. मग आई बरी होते आणि मग तो राजा आणि ती राजकन्या लग्न करतात. त्यांना मग तुझ्यासारखी एक गोंडस परी होते. तो राजा, ती राजकन्या आणि ती गोड परी खूप सुखात असते.
कोंबडी.
हा, एक दिवस त्या राजाचा मामा राजा बेसावध असताना त्याच्यावर हल्ला करतो. राजाचं सगळं राज्य निघून जातं. राजा हरतो. राजा आता फक्त नावाला राजा आहे. त्याच्याकडे त्याचं असं काहीच उरलेलं नाही. त्यात त्याची राजकन्या त्याला सोडून जाते. या सगळ्याचा धक्का त्याच्या आईला बसतो. त्याची आई देवाघरी जाते. ती राजकन्या जाता जाता त्याच्या परीला त्याच्याकडून घेऊन जाते. राजा पूर्णपणे एकटा आहे, पूर्णपणे.
अशी कशी तुझी राजकन्या? मग राजकन्या पण वाईटच ना? कोंबडा.
हे काय आहे ग कोंबडा कोंबडी? हा,
अरे माझ्या आईने मला हा खेळ शिकवला आहे.
अच्छा
आमची गंमत आहे. माझी आई म्हणते आयुष्य हे करवंदासारखं असतं, कधी गोड तर कधी आंबट.
अच्छा.
हे घे, तुला शिकवते. खा. गोड लागला तर कोंबडी आणि आंबट लागला तर कोंबडा. खा.
कोंबडी. <laughs>
<laughs> आवडला ना तुला खेळ?
हो, पण तुझ्यामुळे.
हे घे, अजून एक खा.
दे. कोंबडा.
<laughs> दादा, तुझ्या परीचं काय झालं?
मला बाबांसोबत राहायचंय. मी बाबांना सोडून नाही येणार. बाबा, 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 मला नाही जायचंय, मला नाही जायचंय. आई, मला तुझ्याबरोबर नाही जायचंय. मला बाबांबरोबर राहायचंय.
माझी आई म्हणते आयुष्य हे करवंदासारखं असतं, कधी गोड तर कधी आंबट, कधी गोड तर कधी आंबट, कधी गोड तर कधी आंबट.